कंबरदुखी, कॅल्शियम, गुडघेदुखी या सर्व समस्यांवर गुणकारी असे पारंपरिक आणि घरगुती पद्धतीने बनवलेले योग्य प्रमाणात एकदम परफेक्ट अशी मेथीच्या लाडूची रेसिपी आज आपण बघणार आहोत. पहिल्यांदाच जर करणार असाल तर ही रेसिपी तुमच्याचसाठी आहे. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी तुम्हा सर्वांचे रेड चिली रेसिपीमध्ये स्वागत करत आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी येथे सर्वप्रथम मेथीदाणे घेतले आहे 50 ग्रॅम. इथे आपल्याला कढई गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे मेथीदाणे थोडेसे असे भाजून घ्यायचे आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर ते थंड करून मिक्सरला त्याची पूड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला पूड करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मी इथे 50 ग्रॅम मेथीसाठी 50 ग्रॅम गरम करून रूम टेम्परेचरला आलेले असे तूप घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण ही मेथी पूड मिक्स करून घेणार आहोत. आपण रात्रभर भिजत टाकणार आहोत. 7 ते 8 तास ही आपल्याला भिजत ठेवायचे आहे तुपामध्ये. अशा पद्धतीने केलं तर बिलकुल कडू होत नाही लाडू. तुम्ही दुधातही भिजत टाकू शकतात, पण दुधात भिजत टाकल्यानंतर ते लाडू आपल्याला लवकर संपवावे लागतात, ते जास्त दिवस टिकत नाही, खराब होऊ शकतात. आता इथे आपण खारीक फोडून घेऊया आणि खारीक पूड तयार करून घेऊया. अशा पद्धतीने मी खारीक फोडून घेत आहे. त्यातली फोडल्यानंतर आतली बी आणि आपल्याला ते वरती फूल असतं ते पण देठ, ते पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी 1 किलो खारीक पूर्ण फोडून घेतलेली आहे. त्यामध्ये एवढ्या बिया निघालेल्या आहेत. साधारण या बिया 250 ग्रॅम आहेत, म्हणजे 750 ग्रॅम आपली खारीक पावडर तयार होईल 1 किलो खारीकमध्ये. आता ही आपण मिक्सरला दळून घेणार आहोत, त्याची बारीक पूड करून घेणार आहोत. खारीक पूड कशी करायची याचा डिटेल व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तो पण मी अपलोड केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. अशा पद्धतीने मी मिक्सरला सर्व खारीक पूड तयार करून घेतलेली आहे. बघू शकता छान बारीक झालेली आहे. अशा पद्धतीने थोडी थोडी करून मी सर्व खारीक पूड तयार करून घेतलेली आहे. आता आपण खोबरं बारीक करून घेऊया. इथे मी अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे, ते मी मोठे मोठे साईजमध्ये काप करून घेतलेले आहे. किसण्यासाठी भरपूर वेळ लागतो आणि त्यात आपले भरपूर कष्टही होतात, त्यामुळे मी इथे मोठे मोठ्या साईजमध्ये तुकडे करून घेतले. त्यानंतर मिक्सरला दळून घेतले. अशी बारीक आपली छान पावडर तयार झालेली आहे आणि ही खारीक पावडर पण आपली तयार झालेली आहे. आता आपण कढई गरम करून त्यामध्ये आपली खारीक पूड मंद आचेवर भाजून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला परतून घ्यायची आहे. खारीक पूड परतत असताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम मीडियमच ठेवायची आहे.
परतत असताना आपल्याला एक थोडंसं चमचाभर आपल्याला तूप सोडायचं आहे, जेणेकरून आपली खारीक पूड छान भाजली जाईल. अशा पद्धतीने मी सर्व खारीक पूड भाजून घेतलेली आहे. आता आपण खोबरंही भाजून घेणार आहोत मीडियम फ्लेमवरतीच. अशा प्रकारे सर्व खोबरं मी भाजून घेतलेलं आहे, खरपूस असं मीडियम फ्लेमवरती. ते सर्व एका परातीत मी काढून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला सर्व भाजलेले जिन्नस सर्व एकत्र करायचे आहे. भाजलेल्या खोबऱ्यामध्येच मी इथे भाजलेली खारीक पूड टाकून घेत आहे. आता इथे आपण ड्रायफ्रूट्स थोडे तुपावरती परतून घेणार आहोत. इथे मी 100 ग्रॅम काजू आणि 100 ग्रॅम बदाम घेतलेले आहेत. कढईमध्ये थोडे तूप टाकून आपल्याला ते सर्व ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे आहेत, थोडे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स कमी जास्त करू शकता. पिस्ता, कोळंबी तुम्ही टाकू शकता. इथे आता मी काजू परतून घेत आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता आपल्याला त्याच कढईमध्ये थोडे तूप वाढवून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक आपल्याला थोडा थोडा करून टाकायचा आहे, जेणेकरून आपला डिंक छान फुलेल, नाहीतर तो डिंक कच्चा राहू शकतो. कच्चा राहिल्यानंतर तो दाताला चिटकतो, त्यामुळे आपल्याला थोडा थोडा करून डिंक तुपामध्ये छान फुलून घ्यायचा आहे. अशा प्रकारे साबुदाण्यासारखा तो छान फुलतो. इथे मी सर्व डिंक तळून घेतलेला आहे. आता तो आपल्याला क्रश करून घ्यायचा आहे, त्याची बारीक पूड करून घ्यायची आहे. एकदम पण बारीक नाही करायचं आहे. अशा स्मॅशरच्या साहाय्याने मी पूड करून घेतलेली आहे.
आता इथे मी 20 ग्रॅम खसखस घेतलेली आहे, तीही आपल्याला थोडी गरम कढईमध्ये एक 5 मिनिट परतून घ्यायची आहे. थोडी गरम केल्यासारखीच परतून घ्यायची आहे, जास्त परतायची नाही आपल्याला खसखस. इथे आता आपण कढईमध्ये परत थोडे तूप टाकून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपल्याला आता गव्हाचे पीठ थोडे भाजून घ्यायचे आहे. इथे मी 1 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. मंद फ्लेमवरती आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. त्याचा कच्चापणा लागायला नको असे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता थोडा कलरही चेंज झालेला आहे आपला. एकदम मीडियम फ्लेमवरती मी हे भाजून घेतलेलं आहे. ते पण आता मी खारीक आणि खोबऱ्याच्या पूडमध्ये मिक्स करून घेणार आहे. इथे आता आपण जे ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते तेही आपल्याला बारीक करून घ्यायचे आवडीनुसार आणि डिंकही आपल्याला क्रश करून घ्यायचा आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला आता मिक्स करायचं आहे. इथे डिंक टाकत आहे मी. ड्रायफ्रूट्सही मी इथे क्रश करून घेतलेले आहे. तुम्ही बारीक पूडही करून घेऊ शकतात. भाजलेली खसखस त्यामध्ये टाकलेली आहे मी. आता इथे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. आता इथे मी 300 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, तो छान बारीक चिरून घेतलेला आहे. आता इथे आपण जी मेथी तुपात भिजत टाकली होती ती आपण फोडून घेत आहे आणि आता आपल्याला ती परतून घ्यायची आहे कढईमध्ये. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला सर्व ती मेथी पूड भिजवलेली कढईमध्ये टाकायची आहे आणि थोडी परतून घ्यायची आहे. तूप मेल्ट होईपर्यंतच परतायचे आहे. यामध्ये तुम्ही आता तूपही थोडे वाढवू शकता. आता इथे तूप मेल्ट झालेलं आहे, त्यामध्ये लगेचच मी चिरलेला गूळ टाकत आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. गॅस मोठा करायचाच नाही आपल्याला अजिबात. मीडियम फ्लेमवरती फक्त गूळ विरघळेपर्यंतच आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही आहे.
इथे आपला गूळ पातळ होत आहे आणि मेथीही आपली गुळामध्ये छान मिक्स झालेली आहे. आता हे मिश्रण आपण लाडूच्या मिश्रणामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर आपल्याला हे गरम गरमच छान मिक्स करून घ्यायचं आहे. गरम आहे तोपर्यंत आपण थोडं चमच्याने करून नंतर आपण छान हाताने मिक्स करायचं आहे. त्यानंतर लगेचच गरम गरम आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत. लाडू बनवताना थोडं प्रेशर द्यायचं आहे आपल्याला, त्यामुळे लाडू आपला पक्का आणि पटकन बनतो. अशा पद्धतीने आपला लाडू छान तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी सर्व लाडू बनवून घेत आहेत. सर्व लाडू मी इथे तयार करून घेतलेले आहे. मिश्रण जर खूपच कोरडे झाले असेल तर त्यामध्ये आपण थोडे तूप गरम करून टाकू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.